सर्वांना नमस्कार. शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस पंधरा जूनला सुरू होत आहे. शाळेचा हा पहिला दिवस. सर्व गट शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, शालेय पोषण आहार अधीक्षक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख आणि शिक्षक यांनी सर्वांनी आपापल्या तालुक्यावर, केंद्रावर आणि शाळा स्तरावर बैठकीचं आयोजन केलेलं असेल. शाळेच्या तीन चार दिवस अगोदर पालक भेटी घेण्यात याव्यात, गृहभेटी घ्याव्यात आणि पालकांचं उद्बोधन करून पहिल्या दिवशी शंभर टक्के मुलं उपस्थित राहतील याचं आव्हान सर्वांना करण्यात यावं. तसेच शाळेच्या दोन दिवस अगोदर शालेय स्वच्छता, परिसर स्वच्छता, वर्ग स्वच्छता करून घ्यावी आणि जेणेकरून मुलांना पहिल्या दिवशी आनंददायी वातावरण आणि प्रसन्न वातावरण राहील याची काळजी सर्व शिक्षकांनी घेण्यात यावी. शाळेच्या पहिल्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकाचं वाटप करण्यात यावं. जिल्हास्तरावरून सर्व तालुक्यांना, केंद्रांना पाठ्यपुस्तकांचं वितरण झालेलं आहे. कुठलाही विद्यार्थी हा पाठ्यपुस्तकापासून वंचित राहणार नाही याची काळजी सर्वांनी घ्यावी. शाळेच्या पहिल्या दिवशी आपापल्या परिसरातील, तालुक्यातील, गावातील, केंद्रातील किंवा विभागातील जे सन्माननीय लोकप्रतिनिधी आहेत, व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष असतील, सरपंच असतील, सदस्य असतील, पालक असतील, या सर्वांना निमंत्रित करून त्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात यावं. त्यांना फूल वाटून त्यांची त्यांना आनंददायी वातावरण तयार होईल असं सर्वांनी त्या ठिकाणी नियोजन करावं. काही लोकांना आव्हान करून जर पहिल्या दिवशी मुलांना गोड खाऊ वाटाय वाटता आला तर त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. विद्यार्थ्यांना अनेक स्वयंसेवी संस्था असतील, गावातील तरुण मंडळ असतील किंवा ग्रामपंचायत असेल किंवा तुम्ही स्वतः शिक्षक असतील, असं सर्वांनी एकत्र येऊन शाळेच्या दिवशी जर मुलांना वह्या, टिफिन असेल, रेनकोट असेल, छत्री असेल, स्कूल बॅग असेल, वॉटर बॉटल असेल, शिसपेन्सिल असेल, स्टेशनरी असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचं शैक्षणिक साहित्य लोकसहभागातून संकलित करावं आणि पहिल्याच दिवशी सर्व विद्यार्थ्यांना या शैक्षणिक साहित्याचं वाटप करावं. लोकसहभाग ही चळवळ ही अतिशय महत्त्वाची आहे. शाळा ही समाजामध्ये गेली पाहिजे आणि समाज हा शाळामध्ये शाळेमध्ये आला पाहिजे. ज्यावेळी मुख्याध्यापक, शिक्षक, ग्रामस्थ आणि पालक आणि अधिकारी हे एकत्र येऊन काम करतील तेव्हा त्या शाळेचा कायापालट झालेला आपल्याला दिसून येतो. बऱ्याच वेळा असं निदर्शनास येतं की शाळा सुरू होऊन आठ दहा दिवस होतात तरी शंभर टक्के उपस्थिती शाळेमध्ये दिसत नाही. त्यामुळे पुढील त्याच्या अध्ययन अध्यापन प्रक्रियेवर परिणाम होतो आणि पुढले पंधरा दिवस त्या विद्यार्थ्यांना शिकण्याची प्रक्रिया ही मंद होऊन जाते. त्याच्यामुळं पहिल्या दिवशी शंभर टक्के मुलं उपस्थित राहिली तर तुम्हाला अध्ययन अध्यापनाची प्रक्रिया लवकर सुरू करता येते. शालेय पोषण आहार सुद्धा पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना मिळेल या दृष्टीने तुम्ही नियोजन करायला पाहिजे. ज्या ठिकाणी तांदूळ ठेवलेला आहे तो तांदूळ स्वच्छ आहे का, ते शिजवणारा बचत गट, त्याच्याबरोबर झालेला करार, तिथली स्वच्छता, या सर्व गोष्टी मुख्याध्यापकांनी आणि शिक्षकांनी सर्वांनी बारकाईनपणे नियोजन करून घ्यायचं आहे. शाळा सुरू झाल्यानंतर वर्ग वाटपचं नियोजन असेल, वेगवेगळ्या प्रकारचं अनुदानाचा विषय असेल, या सगळ्या गोष्टी पहिल्या दोन दिवसात तुम्ही पूर्ण करून घ्यायच्यात. आणि एकदा वर्ग वाटप चालू झालं तर तुम्हाला पुढील वर्षभरात दिशा सापडते आणि नियोजन करता येतं. त्यामुळे वर्ग वाटप सुद्धा झालं पाहिजे. मी अनेक शाळांमध्ये व्हिजिट केली, माझ्या असं निदर्शनास आले की अनेक शाळेमध्ये फलक लेखन नसतं, पताका लावलेले नसतात, शैक्षणिक तक्ते लावलेले नसतात, आजूबाजूचा परिसर अस्वच्छ झालेला असतो, स्वच्छतागृह अस्वच्छ असतं, कुठेतरी लाईट तुटलेली असते, संगणक बंद असतो, स्मार्ट टीव्ही बंद असतो, सौर ऊर्जा दिलेलं असतं ते बंद पडलेलं असतं. तर अशा वेळेस आपल्याला पहिल्याच आठवड्यामध्ये शाळेचा तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी वीज आहे का, सौर ऊर्जेचं पॅनेल दिले ते चालू आहे का, स्मार्ट टीव्ही चालू आहे का, संगणक लॅब चालू आहे का, किंवा गणित भाषा पेटी उघडून त्याचा वापर कसा करता येईल, या सर्व दृष्टिकोनातून तुम्हाला नियोजन करावं लागणार आहे आणि त्याचा वापर तुम्हाला विद्यार्थ्यांच्या अध्ययन अध्यापनामध्ये करावा लागणार आहे. त्याच्यामध्येच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि प्रेरणेखाली यावर्षी आपण एक शैक्षणिक गुणवत्तेचा कार्यक्रम निश्चित केलेला आहे आणि याच्यामध्ये जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था, जिल्हा परिषद पुणे आणि सर्व क्षेत्रीय स्तरावरचे अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमाने हा आपला कार्यक्रम यशस्वी करायचा आहे. याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका आहे ती म्हणजे एफ एल एन कार्यक्रम. आज आपण स्लॅश आणि नॅसचा जर रिझल्ट पाहिला तर अजूनही आपण पन्नास टक्क्यापेक्षा आपली गुणवत्ता खालावलेली आहे आणि हे खरंच आपल्याला अतिशय अभिमानास्पद अशी गोष्ट नाही आहे की पन्नास टक्क्यापेक्षा विद्यार्थी जर साक्ष अंकज्ञानाची साक्षरता असेल किंवा गणितीय प्रक्रिया असतील याच्यामध्ये जर मागे असतील तर ही खरंच अत्यंत खेदाची गोष्ट आहे. त्यामुळं आपण वीस जून पासून तर तीस सप्टेंबर पर्यंत शंभर दिवसांचा असा निपुण साक्षरता अभियान सुरू केलेला आहे आणि याच्यासाठी तुम्हाला नियोजन करावं लागेल. पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला मुलांचं तुम्हाला निश्चित करावं लागेल की कोणती मुलं भाषेमध्ये अप्रगत आहेत, कोणती मुलं गणितात अप्रगत आहे, त्या कोणत्या स्तरावर आहे, याचं तुम्हाला आयडेंटिफाय करावं लागेल आणि पुढल्या शंभर दिवसामध्ये त्या एफ एल एन निपुण भारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत त्याचं वाचन, त्याचं लेखन, त्याची गणितीय क्रिया याच्यावर तुम्हाला भर द्यावा लागेल. यासाठी तुम्हाला उजळणी वर्ग घ्यावे लागतील, उपचारात्मक वर्ग घ्यावे लागतील, वेगवेगळ्या शैक्षणिक साहित्याचा वापर करावा लागेल.
किंवा आपण पाठीमागं माता पालक एक लीडर ग्रुप तयार केले होते, त्यांची मदत घ्यावी लागेल. म्हणजे घरी त्याला अध्ययनाला पूरक वातावरण तयार होईल म्हणून त्याच्या आईची भूमिका, त्याच्या वडिलांची भूमिका आणि तुमच्या शिक्षकांची भूमिका असं सर्वांनीपणे एकत्रितपणे जर काम केलं तर हा आपला एफ एल एन निपुण भारत साक्षरता कार्यक्रम शंभर टक्के यशस्वी होईल आणि आपण निश्चितच गुणवत्तेकडे वाटचाल करू. ही गोरगरिबांची मुलं शिकली पाहिजेत. केवळ आपल्या वर्गामध्ये दहा टक्के गुणवत्ता असून चालणार नाही, वीस टक्के गुणवत्ता असून चालणार नाही, नुसतंच प्रज्ञावंत विद्यार्थ्यांसाठी आपल्याला काम करून चालणार नाही. तो जो मुलगा अप्रगत आहे, जो मागे पडलेला आहे, त्यालाही इतरांच्या प्रभावाबरोबर घेऊन येणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे आणि हे नैतिकतेचं भान तुम्ही सर्वजण शिक्षक ठेवाल याची मला खात्री आहे. दुसरं महत्त्वाचं की मिशन शिष्यवृत्ती जिल्हा परिषदेच्या तेरा तालुक्यांमध्ये जर आपण अभ्यास केला तर काही तीन ते चार तालुके जर सोडले, शिरूर असेल, खेड असेल, आंबेगाव असेल, आणि ह्या तीन चार तालुक्यांचा जर अभ्यास केला तर ह्या तीन चार तालुक्यांमध्येच शिष्यवृत्तीच्या गुणवत्ता यादीमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे आणि इतर तालुक्यांचं त्याचं प्रमाण तुलनेमध्ये कमी आहे. मग ह्या तीन तालुक्याची मुलं येतात, आपली काय येत नाहीत? तर त्याचं कारण आहे की आपण कुठेतरी नियोजनामध्ये कमी पडतो, पूर्ण झपाटलेल्या त्याच्या पाठीमागं लागत नाही. आणि म्हणून इतर सर्व तालुक्यांच्या शिक्षकांना माझी विनंती आहे, असं आव्हान आहे की यावर्षी तुमची सुट्टीतच आपण जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांमध्ये शिष्यवृत्तीची कार्यशाळा घेतलेली आहे. तालुक्याच्या तीस जूनपर्यंत सुद्धा अजून तुमच्या कार्यशाळा संपन्न होतील. यामुळं सुट्टीमध्ये जादा तास घेणं, इतर उपचारात्मक उप उपक्रम राबवणं, वेगवेगळे संदर्भ साहित्य आणि वेगवेगळी मार्गदर्शन वर्ग तुम्हाला उपलब्ध करून आम्ही निश्चित देऊ, पण शिष्यवृत्तीसाठी तुम्हाला काम करावं लागेल. तसंच आपला पुणे जिल्हा हा भौतिक, सांस्कृतिक आणि विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातो, पण राज्य गुणवत्ता यादीमध्ये आपण अजूनही प्रथम क्रमांकावर येऊ शकलेलो नाही आणि ही सुद्धा आपल्या सर्वांच्या दृष्टीनं असं थोडंसं खेदाची गोष्ट म्हणावी लागेल. आपण सर्वांनी जर ठरवलं तर राज्य गुणवत्ता यादीमध्ये सुद्धा आपला जिल्हा हा प्रथम क्रमांकावर येईल आणि त्याच्यासाठी तुम्ही सर्वांनी नियोजन करणं आवश्यक आहे. या मिशन शिष्यवृत्ती उपक्रमाअंतर्गत आपण चार सराव चाचण्या जिल्हा परिषद स्तरावरून घेणार आहोत. तालुका स्तरावर सुद्धा याच्यासाठी कमिटी नेमलेली आहे. ती कमिटी तुम्हाला दर महिन्याला सराव चाचण्या घेणं, त्याचं तपासणी करणं, जी मुलं कमी पडल्यात त्याच्यासाठी पुनर्भरणाचा कार्यक्रम आयोजित करणं, अशा प्रकारचे उपक्रम तालुक्यामध्ये राबवले जातील आणि त्यासाठी तुम्हाला सुद्धा मेहनत करावी लागेल. दुसरं एक प्रज्ञाशोध परीक्षाचा विषय आहे की पाचवी आणि आठवीला शिष्यवृत्ती आहे, त्याचा पाया तयार व्हायला पाहिजे चौथी आणि सातवीला.
जर चौथी आणि सातवीला जर पाया तयार झाला तर तीच मुलं पाचवी आणि आठवीला शिष्यवृत्तीला नेत्रदीपक काम कामगिरी करतात. म्हणून आपण या वर्षापासून चौथी आणि सातवीपासून प्रज्ञाशोध परीक्षा घेतलेल्या आहेत. याच्याही सराव चाचण्या ह्या जिल्हा परिषदेतून केल्या जातील. त्याच्याही जिल्ह्यातील जिल्ह्यातील टॉप विद्यार्थी, तालुक्यातील टॉप विद्यार्थी अशी गुणवत्ता यादी निश्चित केली जाईल आणि याच्यामध्ये तुम्हाला तुमची कामगिरी दाखवण्याचं सुद्धा संधी सर्व शिक्षकांना मिळणार आहे. त्याच्यानंतर इंग्रजी अध्ययन समृद्धी कार्यक्रम, याच्यामध्ये कोटक महिंद्रा असेल, जिल्हा परिषद असेल किंवा डाएट असेल, या सर्वांच्या माध्यमातून हा इंग्रजी अध्ययन उपक्रम आपल्याला आपण सुरू केलेला आहे. याच्यामध्ये स्पेलिंग पाठांतर असेल त्या त्या इयत्तेचा, डब्ल्यू एच क्वेश्चन असतील, कविता गायन असेल, काही संवाद असेल, डॉक्युमेंटरी असेल, डा-, डायलॉग असतील आणि या सर्वांमध्ये जर आपण त्याची दररोज नियमितपणे जर आपण जर प्रॅक्टिस करून घेतली तर आपल्याला इंग्रजीमध्ये जी आपली मुलं मागं पडतात ती मागे पडणार नाही. आणि याची सुरुवात पहिल्यापासून सुरू केली, well begun is half done, जर अशी सुरुवात केली तर मला खात्री आहे त्या इंग्रजी सारख्या विषयामध्ये सुद्धा आपली मुलं ही निश्चितपणे प्रावीण्य मिळवल्याशिवाय राहणार नाही. याच्यावरही तुम्हाला विचार करावा लागणार आहे. दुसरं एक शासनाचाच उपक्रम आहे की आनंददायी शनिवार किंवा दप्तर विरहित शनिवार, आणि त्याचाच अनुषंगाने जि-, जिल्हा परिषद सुद्धा त्याचा पाठपुरावा करणार आहे. दर शनिवारी कुठल्याही मुलाने दप्तर आणायचं नाही. मग या शनिवारी तुम्ही सगळ्यांनी कला, कार्यानुभव, शारीरिक शिक्षण, योगासनं, संगीत, मल्लखांब असेल, बैठे खेळ असतील, तुम्हाला बुद्धिबळ असेल, कॅरम असेल आणि वेगवेगळ्या कलागुणांना, त्याच्या सुप्त गुणांना वाव मिळेल याच्यासाठी वेगवेगळ्या कार्यक्रमांचं नियोजन दर शनिवारी करायचं आहे. आज आपला विद्यार्थी हा बौद्धिक दृष्ट्या संपन्न होणं एवढंच अभिप्रेत नाही, तो शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या आणि भावनिकदृष्ट्या सुद्धा सक्षम होणं फार गरजेचं आहे. आणि याच्यासाठी हा आनंददायी शनिवार उपक्रम हा आपल्याला निश्चित चांगला उपयुक्त ठरणार आहे. त्याचाही विचार तुम्ही या शाळा नियोजनामध्ये करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला दुसरा एक महत्त्वाचा आहे की अनेक शिक्षक आपल्याकडं खूप चांगल्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेलं आहे. कोणाला साहित्याची आवड आहे, कोणाला क्रीडेची आवड आहे, कोण संगीत क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे, कोणाला क्रिकेट आवडतोय, कोणाला बुद्धिबळ आवडतोय, कोणाला रांगोळी, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रत्येक क्षेत्र शिक्षक आपला प्रवीण आहे. आणि अशा शिक्षकांना जर संधी मिळाली आणि त्याच्यातून संधी मिळाली तर त्याच्या सुप्त गुणांचा तर विकास होईलच, परंतु त्याच्या ज्ञानाचा, त्याच्या कौशल्याचा उपयोग हा विद्यार्थ्यांना झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या वर्षापासून आपण केंद्र, बीट, तालुका आणि जिल्हा स्तरावर सुद्धा शिक्षकांच्या वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन करणार आहे. शिक्षक स्पर्धांचं आयोजन, मग याच्यामध्ये वक्तृत्व असतील, निबंध असेल, रांगोळी स्पर्धा असेल, बुद्धिबळ स्पर्धा असतील, क्रिकेट स्पर्धा असतील, अन्य इतर काही स्पर्धांचा आपल्याला समावेश करून त्यासाठी सुद्धा शिक्षकांच्या सक्षमीकरणाला हातभार लावण्यासाठी आपण जिल्हा परिषद आणि तालुका स्तरावरून आपण सर्वजणपणे एकत्रित प्रयत्न करणार आहोत. त्याच्यानंतर अनेक तालुक्यांमध्ये किंवा अनेक जिल्ह्यांमध्ये शिक्षक साहित्य संमेलनासारखा उपक्रम उपक्रम होतो आणि याच्यामध्ये आपल्याकडं मी पाठीमागं जिल्हा स्तरावरून काही शिक्षक साहित्यिक शिक्षकांची माहिती मागवली आणि अभिमानाची गोष्ट आहे की जवळजवळ साडेतीनशे लोकांनी त्याच्यामध्ये नाव रजिस्ट्रेशन केलं. म्हणजे कविता करणारे, लेखन करणारे हे असे साहित्यिक शिक्षक सुद्धा आहे, ही सुद्धा आपली अभिमानाची गोष्ट आहे. आणि मग ह्या अशा साहित्यिक शिक्षकांचा आपल्या विद्यार्थ्यांचा त्यांचा उपयोग होईल, विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणा कलागुणांना वाव मिळेल आणि म्हणून विद्यार्थ्यांचं काही एखादा अंक, शिक्षकांच्या लेखांचा एखादा अंक वर्षातून एकदा प्रकाशित करणं, साहित्य संमेलन तालुका स्तरावर आयोजित करणं हे सुद्धा आपल्या कार्यक्रमाचा एक भाग आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा आपण काम करणार आहोत. अनेक वेळा प्रज्ञावंत विद्यार्थी काम करतात, जसं महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण परिषदेच्या माध्यमातून जी मुलं शिष्यवृत्तीला उत्तीर्ण झाली अशा उत्तीर्ण विद्यार्थ्यांची पाच दिवसाची सहल आयोजित करण्यात आली आणि त्याच धर्तीवर की आपण यावर्षी काय करणार आहे की विद्यार्थ्यांची वेगवेगळ्या विषयांची सामान्य ज्ञानाची परीक्षेचं आयोजन करून किंवा वेगवेगळे घटक विचारात घेऊन अशा टॉप मोस्ट पन्नास विद्यार्थ्यांची निवड करून अशा विद्यार्थ्यांना इस्रोची ट्रिप आपण जिल्हा परिषदेच्या मार्फत मोफत आयोजित करणार आहे की जेणेकरून त्या प्रज्ञावंत विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळेल याच्यासाठी आपण विचार करणार आहोत. याच्यासाठी तुम्हाला त्या अशा विद्यार्थ्यांची जर तुमच्याकडे असतील तर त्या विद्यार्थ्यांची तयारी तुम्हाला करून घेता येईल. दुसरं महत्त्वाचं म्हणजे काही गोष्टी आपण पायलट लेवल करणार आहे की ज्या शाळांमध्ये आज मी पाहिलं परकीय भाषा शिक्षण देणाऱ्या काही शाळा आहेत, त्याच्यामध्ये फ्रेंच आहे, जर्मनी आहे, स्पॅनिश आहे, तर काही शाळा ह्या मल्लखांबाचं देतात, काही शाळा ह्या कोडिंग शिकवतात, काही शाळा कराट्यांचं प्रशिक्षण देतात, काही शाळांमध्ये संगणकाचं एम एस सी I टीचं परीक्षा देऊन त्या विद्यार्थ्यांना उत्तीर्ण करून दिलं जातं. म्हणजे पायलट लेवलवर सुद्धा काही शाळांनी असे प्रोजेक्ट राबवले तर त्याचं सुद्धा या स्तरावरून कौतुक केलं जाईल, त्यांना सुद्धा संधी दिली जाईल. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली शंभर शाळांचा विकास करतोय. मॉडेल स्कूल असं मिशन आहे आपलं की शंभर मॉडेल स्कूल, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आपण ज्या आदर्श शाळा आहेत, पी एम श्रीच्या शाळा आहेत किंवा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत ज्यांनी प्रथम क्रमांक मिळवले अशाही शाळांचा याच्यामध्ये समावेश होणार आहे. आणि इतर उपक्रमशील शाळा ह्या शंभर शाळांवर फोकस करून त्या समाजापुढे दिशा देणारे एक मॉडेल तयार होईल याच्यासाठी सुद्धा आपल्या सर्वांना एकत्रितपणे काम करून आपल्याला टीम वर्क करायचं आहे. दुसरं महत्त्वाचं की बऱ्याच वेळा की केंद्रप्रमुख व्हिजिटला येतात, विस्ताराधिकारी येतात, शिक्षणाधिकारी येतात, गट शिक्षणाधिकारी येतात, शालेय पोषण आहार अधीक्षक येतात, कनिष्ठ अभियंता येतात. परंतु बऱ्याच वेळामध्ये शिक्षकांच्या अडचणी असतात, शिक्षकांच्या समस्या असतात. जे चांगलं काम केलं त्याचं कौतुक होणं गरजेचं असतं आणि ज्या कामामध्ये अडचणी आहेत, त्रुटी आहेत त्याला मार्गदर्शन होणं गरजेचं असतं. आणि म्हणून जिल्हा स्तरावरून प्रत्येक पंधरा दिवसांवर तीन आठवड्यानं केंद्रभेट उपक्रम आयोजित केला जाणार आहे की ज्या माध्यमातून चांगल्या प्रकारच्या शाळा व्हिजिट होतील आणि अशा व्हिजिटचा उद्देश फक्त त्यांना मार्गदर्शन करणं, शिक्षकांचं समुपदेशन करणं, त्यांचं कौतुक करणं, तिथं चाललेल्या वेगवेगळ्या योजनांची माहिती घेणं आणि हा केंद्रभेट उपक्रम सुद्धा आपण या वर्षापासून सुरू करत आहोत. आणि याचाही सर्व शिक्षकांना माहिती असावी की जेणेकरून आपण जे चांगले उपक्रम करतात, चांगल्या गोष्टी करतात, त्या जर क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आल्या तर निश्चितपणे ती गोष्ट जिल्हा परिषदेला भूषणावह आणि अभिमानास्पद राहील याची मला खात्री आहे. त्याच्यानंतर लोकसहभाग ही चळवळ फार महत्त्वाची आहे. जसं शाळेच्या पहिल्या दिवशी मी तुम्हाला आव्हान केले की तुम्ही स्वतः पुढाकार घेऊन काही रुपये खर्च करून एक दातृत्वाची, एक चांगल्या सामाजिक भावनेची भूमिका घेऊन जर तुम्ही उतरलात आणि समाजामध्ये एक चांगला संदेश जाईल, त्या शिक्षक पुढे आलाय आणि शिक्षक जसा राष्ट्राचा शिल्पकार आहे, त्याने मनात आणलं तर काही पण होऊ शकतं. आणि पहिल्या दिवशी आपण मोठ्या प्रमाणात शैक्षणिक साहित्याचा शैक्षणिक उठाव घडवून आणला तर समाजामध्ये एक चांगला संदेश जाईल. समाज सुद्धा आपल्या पाठीमागे येण्याची त्याची जी विचारसरणी आहे त्याच्यामध्ये बदल होईल आणि त्या तो सुद्धा समाज आपल्यासाठी शाळेसाठी काहीतरी करण्याची त्याची भूमिका तयार होईल. त्यामुळे या लोकसहभागातून पूर्ण वर्षभर नवीन वर्गखोली बांधणे असेल, बोलका वरांडा असेल, सौर ऊर्जा असेल, पिण्याचं पाणी असेल किंवा वेगवेगळ्या संगणक लॅब असेल, शैक्षणिक साहित्य असेल, ग्रंथालय असेल, फर्निचर असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारची मदत आपल्याला गाव पातळीवरून किंवा आपल्या आजूबाजूच्या वेगवेगळ्या काम सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या रोटरी क्लब असेल, लायन्स क्लब असेल, वेगवेगळ्या कंपन्या असतील, या सर्वांच्या माध्यमातून लोकसहभागाची चळवळ आपल्याला सुरू करता येईल. एकूणच ह्या सगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून एक परिपूर्ण विद्यार्थी, आदर्श विद्यार्थी आणि ज्याच्या विद्यार्थ्याचा व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास होईल हा आपला मूळ हेतू आहे. आणि पुन्हा जिल्हा परिषद सुद्धा विद्यार्थ्यांसाठी काम करणारी आणि झटणारी जिल्हा परिषद आहे आणि हे कुठेतरी समाजाच्या निदर्शनास यावं म्हणून आपण सर्वांनी एकत्रितपणे काम करण्याची गरज आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळी शिक्षकांचे काही गुणवत्तेचे उपक्रम करावा असा आम्ही आग्रह धरतो, त्याचवेळी शिक्षकांचे प्रश्न सोडवणे, शिक्षकांचे वेगवेगळे काही तुमचे सेवाविषयक बाबी असतील ती सुद्धा जबाबदारी आमची आहे. गेल्या मागील तीन महिन्यापासून विस्तार अधिकाऱ्यांचं प्रमोशन असेल, केंद्र प्रमुखांचं प्रमोशन असेल, मुख्याध्यापकांचं प्रमोशन असेल, हे विषय आम्ही मार्गी लावलेले आहेत. आंतरजिल्हा बदलीचा विषय असेल त्याही लोकांना आम्ही कार्यमुक्त केलेलं आहे. पवित्र पोर्टलच्या लोकांना आम्ही दोन दिवसांमध्ये नियुक्ती देणार आहोत. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या रजा असेल, सेवा पुस्तक बाइंडिंगचा कॅम्प असेल आणि तसेच वेगवेगळ्या संघटना, पेन्शनर संघटना यांना वेळ देऊन तुमचे प्रश्न समजावून ते निकाली काढण्यासाठी हे आम्ही स-, सुद्धा आमचं प्रशासन अहोरात्र काम करत आहे आणि तुमच्या शंभर टक्के प्रश्न मार्गी लावणे ही तेवढीच आमची जबाबदारी आहे. आणि तुमच्या यासाठी जिल्हा स्तरावर सुद्धा आम्ही एक नोडल ऑफिसर खास शिक्षकांच्या प्रश्न पाहणे, ते हाताळणे, ते मार्गी लावणे याची आम्ही नियुक्ती करत आहोत. आणि आम्ही दर पंधरा दिवसांनी की इथं किती प्रश्न मार्गी लागलेत, किती प्रश्न प्रलंबित आहेत याचं सुद्धा आम्ही गट शिक्षणाधिकाऱ्यांना आम्ही पत्राद्वारे कळवत आहेत. आणि त्याच्यामुळं तुमचे प्रश्न सोडवणं ही आमची निश्चित जबाबदारी आहे, त्याच्यासाठी आम्ही काम करू. फक्त एक शिक्षक म्हणून एक चांगली भूमिका मिळून समाजानं चांगलं म्हणावं, आपल्याला चांगलं वाटावं आणि एक आदर्श विद्यार्थी घडावा या भूमिकेतून तुम्ही काम कराल अशी मी अपेक्षा करतो. आणि येणाऱ्या नवीन शैक्षणिक वर्षामध्ये शाळेचा कायापालट करणं, विद्यार्थ्यांचा भौतिक, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक असा सगळा विकास घडवून आणणं आणि एक माझी शाळा, माझी सुंदर शाळा हे ध्यास घेऊन तुम्ही निश्चितपणे या शैक्षणिक वर्षामध्ये काम कराल मी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या नवीन शैक्षणिक वर्षासाठी तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.